नमस्कार, Tuhi re majha mitwa ह्या सिरियलचे एपिसोड पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आज आपण पाहणार आहोत नेहमीप्रमाणे इथे ईश्वरीला स्वप्न पडतं की अर्णव हा किरणला भेटायला गेला आणि ते इमॅजिन करून ती जोरात किंचाळून उठते आणि त्यातच अर्णव तिला विचारू लागतो, काय झालं, तू एवढी का जोरात किंचाळते, मी किती घाबरलो. तर ती त्याला सांगते काही नाही काही नाही. तर तो बोलत असताना त्याला फोन येतो, फोनवर तो बोलू लागतो. किरण नावाचा फोन असतो आणि हे पाहिल्यानंतर ईश्वरी त्याला प्रश्न विचारू लागते. तर तर तिला तो सांगू लागतो, माझ्यासाठी कॉफी आणतेस का? मग तो तो तिला म्हटल्यानंतर ती लगेच त्याच्याशी भांडू लागते, हो तुम्हाला कॉफी आणून देते, तुम्हाला निवांत बोलायला, गोड गोड बोलायला, मी तुम्हाला इथे अडचण होत असेल ना, आज तर तुम्हाला भूक पण लागणार नाही. तर तो म्हणतो हो मला खरंच भूक नाही, मी नंतर जेवल, असं सांगून तो त्याच्या ऑफिसच्या कामासाठी जाऊन बसतो बाहेर. इथे ईश्वरी इमॅजिन करू लागते की ताई म्हणाली होती किरण म्हणजे त्यांची लहानपणीची मैत्रीण, बचपन का प्यार परत वापस तर नाही ना आला, ह्या गोष्टीची भीती तिला वाटू लागलेली आहे. इथे आपली अंजली राजेशला फोन करून करून वैतागलेली असते. दिवसभरही ते तो फोन उचलत नाही आहे, त्याच्या काळजीने ती व्याकुळ झालेली असते. पूर्ण दिवस गेला, रात्र झाली, काय करावं तिला सुचेना, टेन्शनमध्ये असते ती बिचारी. कॉल करायचा प्रयत्न सतत करत असते. इकडे वल्लवीला कॉल आलेला असतो. तिची जी पेटी असते ती पेटी सापडली आहे. दोन तीन पेटींचे फोटो तिला मग तो भंगारवाला पाठवू लागतो. त्या पेटींचा फोटो पाहिल्यानंतर ती त्याला सांगू लागते, ह्या माझ्या पेट्या नाही, माझी पेटी जरा वेगळी होती, मला माझीच पेटी हवी आहे, असं म्हणत ती फोनवर त्याच्यावर चिडू लागते. पैसे का तुला ह्या कामाचे दिले आहे, मला लवकरात लवकर माझी पेटी सापड सापडलेली हवी आहे, असं म्हणत ती त्याला दम घालू लागते. त्याच वेळेला त्या तिचं तिचं फोनवरचं बोलणं हे मामा ऐकतात. तर मामा तिला विचारू लागतात, तू कशाविषयी बोलत होती? तर ती त्यांना म्हणू लागते, मी काही बोलत होती, तुम्हाला काय करायचं आहे? तर ते म्हणू लागतात, दहा हजार रुपये कपाटातनं गायब आहे, तर तू ते घेतलेस का? तर ती सांगते, हो मला शॉपिंग करायची होती म्हणून मी ते खर्चले, काही प्रॉब्लेम? असं म्हणून त्यांच्यावरतीच चिडून ती तिथून निघून जाते. आता मामाला खरं तर प्रश्न पडला, ही सतत पेटीच्या मागं लागली, पेटीमध्ये असं नक्की आहे तरी काय, शोध तर घ्यायलाच हवा. आता मामा पेटीपर्यंत पोचणार का, हाही एक मोठा प्रश्न. पेटीपर्यंत पोचून होणारं येणारं संकट मामा टाळू शकतील का? इथे अर्णव ऑफिसमध्ये काम करता करता झोपी गेलेला असतो आणि त्याला बघण्यासाठी ईश्वरी येते तेव्हा तो गाढ झोपेत असतो. खरं तर तिला ती पिंक फोल्डर जे आहे ना त्यात काय ठेवले ते पाहायचं आहे. तिला सतत डाऊट येतो किरण नावाच्या मुलीसाठी त्याने त्याच्यात लव्ह लेटर तर ठेवलेले नसतील. मग ते ते पिंक फोल्डर शोधण्यासाठी ती इकडे तिकडे टेबलवर उस्तर पस्तर करू लागते. तर तिला हा अधनमधनं कानोसा घ्यावा लागतो की आपल्याकडे अर्णव पाहत तर नाही ना. मग त्याचं लक्ष ते तिच्याकडे येण्या अगोदरच ती पटकन घाईघाईने लपून बसते. तो पुन्हा दुसऱ्या कुशीवर जाऊन झोपू लागतो. मग तिला आठवतं, हे जे लॉकर आहे ना, यात महत्त्वाचे कागदपत्र हे सर ठेवतात ना, याच्यात तर ते पिंक फोल्डर ठेवलेलं नसेल ज्याच्यामध्ये लव्ह लेटर्स घालून ठेवले असतील. ती खोलण्याचा प्रयत्न करते, पण तिच्या लक्षात येतं की हे लॉक आहे. आता हे लॉक खोलण्यासाठी चावी तर आणावी लागेल. चावी कुठे? तर अर्णवच्या खिशामध्ये. आता ते काढायचं कसं, तिला टेन्शन येतं. ती हळूच दबक्या पावलांनी त्याच्या आजूबाजूला फिरू लागते, चावी खिशात काढण्याचा प्रयत्न करू लागते. इकडे अंजली टेन्शनमध्ये असते, त्यातच राजेश घरी येतो. राजेशला इतकं मारहाण कोणीतरी केलेली असते, तर ती त्याला पाहून म्हणते, तुम्हाला कोणी मारलं आहे का, तुमचं ॲक्सिडेंट झालं आहे का, तुमची अवस्था मला बघवेनाशी झाली. त्याला ती हात देत बसवते, पण तो तिला म्हणतो माझी काळजी करू नको. ती लगेचच डॉक्टरांना फोन करायला फोन घेते, अर्णवला आवाज देते म्हणत ती फोन लावू लागते. लगेच तिच्याजवळ येऊन राजेश म्हणतो की अजिबात कुणालाही सांगू नको, मा मी ना तुला शपथ घालतो आणि अर्णवला तर अजिबातच सांगू नको, असंही तो तिला शपथ घालतो. इकडे आपली ईश्वरी प्रयत्न करून करून बरोबर खिशातनं अर्णवच्या ती लॉकरची कीज काढते आणि त्यातच ते बरोबर त्या चावीने लॉकर खोलते आणि पिंक फोल्डर त्यातच ठेवलेलं होतं, जे पिंक फोल्डर तिला हवं होतं. मग ती ते पिंक फोल्डर बाहेर काढणार, त्याच वेळेला अर्णवला थोडीशी जाग येते. पटकन ती लपायला एका पडद्याच्या पाठीमागं जाऊन उभी राहते. अर्णव अंदाज घेत असतो की इथे काहीतरी आवाज येत होता. मग तो इकडे तिकडे पाहू लागतो. रूममध्ये ईश्वरी काय करते पाहण्यासाठी तो गेलेला असतो. इकडे ईश्वरी लगेच बाहेर येते, पुन्हा एकदा लॉकर खोलून मग त्यातनं ते फोल्डर बाहेर काढणार, हातात घेते. अच्छा, तर हेच ते फोल्डर ज्याच्यामध्ये त्याने एवढी महत्त्वाची गोष्ट लपवून ठेवली आणि मला दाखवत पण नाही, काहीतरी माझ्यापासून सतत लपवत होते ना. आणि अर्णव तिच्या मागे येऊन उभा राहतो. इकडे ईश्वरीचं लक्ष नसतं, अर्णवला पाहून तिथेच ती लॉक होऊन जाते. आणि अंजलीच्या मनामध्ये आता इकडे राजेशने प्रयत्न केले असतात की स्वतः कसा निर्दोष आहे, केविलवाणा आहे हे सिद्ध करण्यासाठी. तो इथे सगळ्यांसमोर सांगू लागतो की मला अजिबात पैशांची अर्णवकडनं मदत नको आहे, तर मी माझ्या माझ्या स्वबळावर ह्या गरीब लोकांना मदत करेल. जी केस तो लढतोय त्या केसमध्ये त्याला एका गुंडाने मारले, तर त्या गुंडाला पैसे हवे त्या गरीब लोकांकडनं, त्यांचे पैसे मी भरून देईल, पण माझा जीव गेला तरी चालेल, मी त्यांना न्याय मिळवून देईल, असं केविलवाणा चेहरा करून अंजलीसमोर तो बोलत असतो. इथे ईश्वरी झोपेत चालण्याचं नाटक करू लागते की झोपेतच तिने ते खोललं, तिला काहीच माहिती नाही. तर अर्णव तिला हाताला धरून थांबवतो आणि तिला सांगतो, तू ना एवढी इनोसंट नाही आहे, तू जेवढं दाखवतीये, तू अजिबात झोपेत चालत नाही, मला माहिती आहे. तू हे लॉक कर मुद्दाम खोलले, तुला माझ्यावरती संशय होता ना, सांग बरं काय झालंय. तर ती रडू लागते. तिला तो म्हणतो की अजिबात रडायची ॲक्टिंग करू नको. तर ती म्हणते नाही, तुम्ही माझ्यापासून काहीतरी लपवताय, घरामध्ये लग्न झालेलं आहे आपल्या दोघांचं, लग्नाची बायको घरात असताना तुम्ही बाहेर काय काय करताय थेरं ते मला कळलेत.
आणि माझ्यापासून काहीतरी लपवत आहे शंभर टक्के. ती किरण नावाची व्यक्ती मुलगी आहे आणि ती तुमच्या आयुष्यात डोकावते बहुतेक, आणि मी मग मी काय करू, असं म्हणत तिथे ती रडून रडून अर्णवला जाब विचारत असते. अर्णवचा चेहरा मात्र केविलवाणा झालेला असतो आणि ती जोरजोरात रडत असते. तो तिला सांगतो की अजिबात आता ओरडू नको, घरातली सगळी लोक इथे जमा होतील तुझं काय चालले बघण्यासाठी. आणि त्याने तिचं तोंड दाबून बंद केलेलं असतं हाताने. मग ती एकमेकांकडे पाहू लागतात. इकडे अंजलीला टेन्शन आलेलं असतं, अर्णवची मदत आपण घेऊया, मी अर्णवला बोलवते असं म्हणू लागते. पण राजेश तिला म्हणतो की नको बोलवू, कारण तुझ्या भावाने ते चोरीला गेल्या पादुका तेव्हा मला कसा प्रश्न विचारला होता, शंभर टक्के त्याला माझ्यावरती चोरीचाच आळ घालायचा होता, कारण माझ्याकडे पैसे नाही, मी गरीब आहे म्हणून मला कोणीही काहीही म्हणतं, असं म्हणत तो स्वतःचं मत तिला सांगू लागतो आणि त्याची मदत मी अजिबातच घेणार नाही असंही म्हणू लागतो. तर ती म्हणते मी तुम्हाला मदत करते. तर तो म्हणतो तू कुठून करणार आहेस, तुझ्याकडे कसले आले पैसे? तर ती त्याला म्हणत असते तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी तुम्हाला दहा लाख रुपये आणून देईल आणि ते पैसे तुम्ही त्या लोकांना द्यायचे आणि ही केस कायमची सोडून द्यायची, अजिबात ह्या केसमध्ये तुम्ही डोकं घालायचं नाही, तुमच्या जीवाला जर काही झालं तर मी आणि माझं होणारं बाळ आम्ही काय करायचं, असं म्हणत ती आता त्याच्याकडनं वचन घेते आणि पैशाची सोय करण्यासाठी बाहेर गेलेली असते. इकडे राकेश मात्र त्याच्या प्लॅनमध्ये यशस्वी झालेला असतो. बावळट मूर्ख बायको मला पैसे आणूनच देईल शंभर टक्के याची गॅरंटी त्यालाही असते. इकडे अर्णवने त्या पिंक फोल्डरमध्ये काय काय आहे ते सगळं काही दाखवलेलं असतं ईश्वरीला. ईश्वरीला खरं तर आश्चर्यचकित होते ती की एखादा माणूस एवढं चांगलं कसं असू शकतं. खरं तर नम्रतासाठी त्याने इन्व्हेस्टमेंट केली आहे, पैशांची गुंतवणूक केली आहे आणि नम्रताच्या नावावरती बँकेत पैसेही टाकले. ही गोष्ट पाहिल्यानंतर ईश्वरी इमोशनल होते. त्याला ती म्हणते तुम्ही असं का केलं, तर तो म्हणतो तेही आता माझी माणसं, आकाश जसा माझा भाऊ तशी आता नम्रता ही माझी बहीण आहे, तिचंही मागे पुढे लग्न होणार, पैशांची गरज भासणार, त्या सगळ्या गरजा आपण पूर्ण करायच्या, त्यांना मदत करायची, असं म्हणत ईश्वरीचं मन तो जिंकतो. आता अंजलीताई जी मोठी रक्कम मागते ती रक्कम अंजलीताईसाठी अर्णव राकेशला देणार. हे सगळं काही पाहण्यासाठी आपण पुन्हा भेटू. चॅनलला लाईक करा.